घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
पावसामध्ये म्हणजे हे कसं आहे, हा एक राज्यसेवा राज्यसेवा आणि बँकिंगची परीक्षा एकाच दिवशी आली. ती परीक्षा पुढे ढकलण्यासाठी एकाच दिवशी विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये म्हणून हे विद्यार्थ्याचं आंदोलन होतं. आणि ह्याच्यामध्ये कृषीच्या जागा दोनशे अठ्ठावन्न जागा करा अशी अशी प्रमुख मागणी होती. आता राज्यसेवा पुढे ढकललेली आहे, पुढे गेलेली आणि ह्याच्यात आता राज्यसेवेच्या नवीन ह्याच्यात ह्याच्यामध्ये ऍड होऊन जागा येतील. राज्यसेवेच्या नवीन आता ह्याच्यामध्ये पुढे ढकलल्यामुळे ऍड होऊन जागा येतील दोनशे अठ्ठावन्न ॲग्रीचे आणि नंतर नवीन तारीख आयोग जाहीर करेल. नंतर मग एकाच दिवशी असल्यामुळे विद्यार्थ्यावर आता अन्याय नाही. आयोगाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे. एकाच दिवशी परीक्षा असल्यामुळे दोन परीक्षा राज्यसेवा पुढे घेतली, त्यामुळे आता बँकिंगच्या परीक्षेचे काय मुलं आहेत दोन कॉमन एक्झामला बसलेले, त्यांना बँकिंगची एक्झाम देता येईल. परत राज्यसेवेच्या पुढे गेल्यामुळे ती पण एक्झाम घेता येईल. महाराष्ट्र शासनाचं आणि आयोगाचं माझ्याकडून मनपूर्वक धन्यवाद. अशी परीक्षा एकाच दिवशी दोन परीक्षा आल्यामुळं विद्यार्थ्यावर अन्याय झालेला नाही. आता दोन्ही परीक्षा कसं बँकिंगच्या परीक्षा आता मराठीत होतात, त्यामुळे विद्यार्थी तिकडे जातात आणि राज्याची परीक्षा येतात. दोन्ही विद्यार्थ्यावर आता अन्याय झालेला नाही. आणि इथून पुढे आता पुढे परीक्षा घेतल्यामुळे राज्यसेवेच्या नवीन मुलाला जे काय आता बँकिंगची परीक्षा आहे ती बी परीक्षा देतील आणि पुढची परीक्षा त्यांना देता येईल. आणि ह्याच्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे मुंबई महानगरपालिकेची जाहिरात जी एक नवीन आली आहे, ती मागणी अशी की आता जे असे आठ युपीएससी आणि एमपीएससी मध्ये विद्यार्थी फॉर्म भरतात, पण मुंबई महानगरपालिकेने एक जाचक अटी ठेवलेली आहे की दहावीचा दहावी पहिल्याच प्रयत्नात पास झालेला असावा, ग्रॅज्युएशन देखील पदवी पहिल्याच प्रयत्नात पास झालेला असावा आणि त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त मुंबई आणि ठाणे ह्या दोनच जिल्ह्यासाठी ठेवलेलं आहे. खरं तर महाराष्ट्रात कुठली जरी ॲड आली तर प्रकल्पग्रस्त महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यात त्याला फॉर्म भरता येतो, पण अशी बृहन्मुंबई महानगरपालिकेने एक नाव ॲड केली त्याच्यामध्ये पहिल्या प्रयत्नात असं युपीएससी देखील आपण फॉर्म भरतो, एमपीएससी देखील फॉर्म भरतो, अशी कुठलीही अट नाही. आता ग्रामीण भागातले कसं काय जणांना दहावीच्या याच्यामुळे तेवढं खेडेगावातून जातो, एखाद्या परीक्षा देता येत नाही, का काय अडचणीमुळे एखादा विषय मागे राहतो. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेनं ती ॲड सुधारित मागणीपत्र शुद्धीपत्रक काढून प्रत्येक विद्यार्थ्याला फॉर्म भरता यावं. याचे जाचक अटी आहेत. आता वीस ऑगस्ट पासून जे नवीन जाहिरात आलेली आहे बृहन्मुंबई, आता त्याला कार्यकारी सहाय्यक नाव दिलेले आहे, तर त्याने शुद्धीपत्रक काढून विद्यार्थ्यावरचा जे अन्याय झालेला आहे ते नवीन फॉर्म भरता यावं अशी आम्ही मागणी आता रोहित दादाकडे केलेली, निवेदन दिलेले आहे. नवीन बृहन्मुंबई महानगरपालिका जे आयुक्त साहेब आहेत त्यांनी नवीन मागणी शुद्धीपत्रक काढून विद्यार्थ्यावरचा जे अन्याय आहे त्या अटी त्या अटीवर सूचित करून दहावीच्या देखील प्रयत्न प्रथम प्रयत्नात जे झालेलं आहे त्याच्यावर शुद्धीपत्रक प्रत्येकाला फॉर्म भरता यावं. त्या अशा देखील अटी नाही, अशा अटी ते शुद्धीपत्र काढून सूचित कराव्यात माझी अशी विनंती आहे.
आता आंदोलन चालू आहे.
हा हा.
काय आता हे
नाही, कुठलंही राजकीय वळण नाही. हे विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याचं आंदोलन उभं केलेलं आहे. खरं तर एकाच दिवशी मागल्या अठरा ऑगस्टला समाजकल्याण परीक्षा आणि आर आर बी बँकिंगची परीक्षा एकाच दिवशी होती आणि त्याच दिवशी दोन दोन हॉल तिकीट होते. आयोगाला काही जणांनी मेल केले, काही जण आमच्या रिडिंगला अभ्यासिकेमध्ये देखील दोन दोन हॉल तिकीट. आता नवीन तीस वर्षाखालचे नवीन मुलं आहेत, त्यांना बँकिंगचं देखील आता मराठी मराठी प्रत्येक परीक्षा फॉर्म भरायला आणि मग दोन परीक्षा असल्यामुळे एकाच दिवशी आयोगाला देखील मेल केलं. पण आयोगाला असं झालं की समाजकल्याण परीक्षा थोडं फॉर्म कमी असल्यामुळे कदाचित आयोगानं घेतलेलं नाही परीक्षा पुढे आणि मग अबसेंटी म्हणजे अनुपस्थिती जास्तच आढळली. पेपरला देखील बातमी आली. आता वर्गामध्ये परीक्षा एका विद्यार्थी चोवीस विद्यार्थी असतात, तर त्याच्यापैकी दहा, बारा, सहा, सात असे विद्यार्थी एका एका वर्गामध्ये आढळले. आणि मग त्या विद्यार्थ्यामुळे बँकिंग आता पंचवीस ऑगस्टला एक्झाम होती राज्यसेवेची, तर त्या दिवशी देखील बँकिंगची क्लर्कची एक्झाम होती. त्या क्लर्कच्या एक्झामचं देखील असं वाटलं की तिथं असेल आणि विद्यार्थ्यांनी दोन दोन फॉर्म भरल्यामुळे हॉल तिकीट दोन्हीचे आढळले. एका विद्यार्थ्याने बँकिंगचा देखील फॉर्म भरले पंचवीस ऑगस्टला आणि राज्यसेवेचा देखील फॉर्म भरले. अशा विद्यार्थ्यांना स्वतः असं ठरलं की अन्याय व्हायला लागला. आणि बाजूचं जे कर्नाटक राज्य सरकार आहे त्यांच्या सीएमना तिथल्या परीक्षा एक्झाम पुढे घेतली एक दिवस आणि विद्यार्थ्याला न्याय दिला. ते म्हणजे बँकिंगची देखील परीक्षा द्यायला देतो आणि लक्ष्मी तिथले राज्यसेवा देखील देतो. मग तसेच विद्यार्थी महाराष्ट्र शासन पूर्ण तिथल्या विद्यार्थ्याची देखील मागणी होती की तुम्ही परीक्षा एक दिवस पुढे घ्या, की विद्यार्थ्याला बँकिंगची देखील परीक्षा देत आहे आणि परीक्षा देतात. तर विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेलं होतं आणि विद्यार्थ्यांना आंदोलन उभं केलं, कुठलंही राजकीय वळण याला नाही. ती थोडीशी अटी शिथिल करावी, जेणेकरून दहावी प्रथम प्रयत्नात, पदवी प्रथम प्रयत्नात प्रकल्पग्रस्तवाला पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रकल्पग्रस्तला फॉर्म भरता येत नाही. फक्त बृहन्मुंबई आणि ठाणे ह्या दोनच जिल्ह्यातल्याला फॉर्म भरता येतो. तर त्यांनी शिथिल करून पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रकल्पग्रस्तवाला फॉर्म भरता यावं. अशी युपीएससी देखील अट नाही की दहावी नापास झालेला देखील विद्यार्थी कलेक्टर होऊ शकतो, पदवी दोन तीन वेळेस नापास झालेला देखील विद्यार्थी कलेक्टर होऊ शकतो युपीएस. हां, आणि हे बृहन्मुंबई महानगरपालिकेने जे अटी ठेवल्यात ह्या अटी शिथिल कराव्यात आणि प्रत्येकाला फॉर्म भरता यावं. आणि फक्त ह्याच्या परीक्षेच्या आधारावर ज्याला जास्त मार्क पडतील त्या गुणवत्तेच्या आधारे त्याची.